रेकॉर्डिंग चालू आहे. 185 आणि 66 192 म्हणजे. तुमच्यासोबत.
सर, मान्सून स्पेशल ड्राईव्ह आपण किती महिन्यापासून सुरू आहे आपल्या इथं आणि काय एकंदरीत सर्व कारवाई झालेली आहे?
माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जून व जुलै महिन्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या लोकांवर विशेष कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 150 लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकी 10,000 रुपयेप्रमाणे कोर्टात त्यांना फाईन असा 10,60,000चा फाईन कोर्टाने त्याच्याकडनं वसूल केलेला आहे. तसेच जी लोकं दारू पिऊन वाहन चालवतात त्यांचा ते स्वतःचा अपघात त्यांचा स्वतःचा होऊ शकतो, तसेच त्यांच्यामुळे दुसऱ्याच्याही जीवास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे की दारू पिऊन वाहन चालवू नका, त्याच्यामुळे आपल्या जीवितास व दुसऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपण दारू पिऊन वाहन चालवू नये.
सर, ड्रिंक अँड ड्राईव्हचे केसेस करण्यात आलेले, याच्या व्यतिरिक्त कुठल्या प्रकारचे केसेस करण्यात आलेले?
ज्यांच्याकडे परमिट लॅप्स झालेले आहेत अशा गाड्यांवर सुद्धा 66 192 कारवाई करण्यात आलेली आहे. जवळजवळ जून जुलैमध्ये 117 गाड्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडनं प्रत्येकी 10,000प्रमाणे 1,60,000 रुपये 16 लोकांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. बाकीच्या 34 लोकांना कोर्टात पाठवून कोर्टाने त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात आलेला आहे.
सर, पाहायला गेले तर हा गटारीचा सप्ताह सुरू आहे, गटारी अमावस्याचा सप्ताह सुरू आहे, यामध्ये काही विशेष ड्राईव्ह घेण्यात येणार आहे का?
अगदी बरोबर आहे. गटारी अमावस्येच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना विनंती आहे की दारू पिऊन कोणी वाहन चालवू नये, त्याच्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते, तसेच आपल्यावर आपलं कुटुंब अवलंबून आहे, तरी दारू पिऊन वाहन चालवू नये, अन्यथा आपणावर कठोर व कायदेशीर कारवाई करण्यात येईल.